ब्रेकिंग न्यूज येते, unmesh patil आज संजय राऊतांची भेट घेणार आहेत. ऐन लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. unmesh patil आज संजय राऊतांची भेट घेत आहेत. भाजपचे जळगावचे खासदार unmesh patil ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. आज ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. चेतन सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. चेतन, महत्त्वाची घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल. प्रवेशाच्या शक्यतेबद्दल काय म्हटलं जात आहे?
गुरु, खरं तर भाजपचे जळगावमधील विद्यमान खासदार unmesh patil यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या भेटीच्या भेटीची वेळ मागितली आहे.
हम्म
त्याचबरोबर uddhav thackeray यांच्या देखील भेटीची वेळ मागितली आहे. मात्र अद्यापही त्यांची भेट झालेली नाही आहे. त्यामुळे नेमका हा पक्षप्रवेश होतो का यावर शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर स्मिता वाघ यांना जळगाव लोकसभा मतदारसंघाकडून भाजपमधून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानंतर विद्यमान खासदार unmesh patil हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहत आहेत का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर अपक्ष उमेदवार म्हणून unmesh patil उभे राहत असतील तर ते या महाविकास आघाडीतील नेत्यांच्या भेटीगाठी करून त्यांच्या त्यांच्या त्यांची मदत मागतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास unmesh patil यांच्या पक्षप्रवेशाबद्दल अद्याप कोणतीही माहिती आली नाही किंवा त्यांचे मुलाखती म्हणजे भेटीसाठी अजून कोणतीही वेळ त्यांना भेटली नाही. त्यांनी आज सकाळी संजय राऊत यांच्या निवासस्थानी देखील संजय राऊत यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र संजय राऊत हे निघून गेल्याने त्यांची भेट झाली नव्हती.
हम्म
मात्र unmesh patil हे आज मुंबईत आहेत आणि ते संजय संजय राऊत यांची भेट घेणार आहेत आणि या भेटीनंतरच unmesh patil यांची पुढची दिशा काय आहे ही ही आपल्याला समजेल. गुरु.
बरं, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर unmesh patil आज संजय राऊत यांची भेट घेणार आहेत. संजय राऊत यांच्याकडे त्यांनी भेटीसाठी वेळ मागितलेली आहे. त्यामुळे unmesh patil हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार का याविषयी काही चर्चा सुरू झालेल्या आहेत. unmesh patil आज ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपनं तिकीट कापल्यामुळे unmesh patil नाराज असल्याची चर्चा आहे. तर unmesh patil हे संजय राऊत यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि संजय राऊत यांच्या घरी जातानाचे हे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पुढारी न्यूजवरती बघताय. unmesh patil संजय राऊत यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. महत्त्वाची राजकीय घडामोड आपण बघतोय. संजय राऊत यांच्या निवासस्थानावरची दृश्य आहेत, एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पुढारी न्यूजवरती बघताय, जेव्हा unmesh patil हे संजय राऊत यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. यापूर्वीच त्यांनी संजय राऊत यांच्याकडे भेटीसाठी वेळ मागितलेली होती आणि त्यामुळेच unmesh patil हे नाराज आहेत का आणि ते काही वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत का, ते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येण्याच्या वाटेवरती आहेत का, यासारख्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आणि या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवरती हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पुढारी न्यूजवरती unmesh patil संजय राऊत यांच्या घरी पोहोचले त्याची ही दृश्य आपण बघतोय.
खासदार unmesh patil हे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवरती असल्याच्या चर्चा आहेत आणि अशात unmesh patil यांची ही दृश्य समोर आलेली आहे जेव्हा ते संजय राऊत यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. unmesh patil Sanjay Raut यांच्या भेटीला आणि त्याची ही पुढारी न्यूजवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. संजय राऊत यांच्याशी आता ते चर्चा करतील अशी माहिती आहे. राऊतांशी चर्चेनंतर ते शिंद ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार का हे आता बघावं लागेल. unmesh patil हे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपनं त्यांचं तिकीट कापलं आणि त्यामुळे unmesh patil हे नाराज आहेत असं म्हटलं जात आहे. त्यामुळे आज ते काही वेगळा विचार करतात का, संजय राऊत यांच्यासोबत चर्चेमध्ये काय होतं हे सुद्धा बघावं लागेल. जेव्हा unmesh patil हे संजय राऊत यांच्या निवासस्थानी पोहोचले तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. त्यामुळे ऐन निवडणुकीमध्ये भाजपला मोठा धक्का बसतो का हे आता बघावं लागेल.